नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहे जो म्हणजे शवविच्छेदन. शवविच्छेदन हा अभ्यास करणे एवढ्यासाठीच महत्त्वाचा आहे कारण का आपल्याला सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे जे अनैसर्गिक मृत्यू होतात, म्हणजे अपघातानं होतात, जनावरांमुळे मृत्यू होतात किंवा यंत्राद्वारे किंवा आत्महत्या वगैरे, या प्रकरणात आपल्याला Inquest पंचनामा करून त्याचं मृत्यूचं जे कारण आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं असतं. जर हे मृत्यूचं जर कारण आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी शवविच्छेदन करणं आणि रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिस म्हणजेच नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून त्या मृत्यूचं जे काय आहे कारण आहे, cause of death C O D ज्याला म्हणतात, ते आपण जाणून घेऊन त्यानुसार आपल्या पुढचा जे काय आहे तपास चौकशीचा चौकशी ठरणार असते. म्हणजे जर एखादा खून झाला असेल किंवा संशय सस्पेक्टेड काहीतरी डेथ झाली असेल आणि त्यामध्ये आपल्याला शवविच्छेदनानंतर कळालं की याचा गळा आवळून दाब दाबलेला आहे, गळा आवळून मारलेला आहे याला, तर अशामध्ये आपल्याला तीनशे दोन वगैरे गुन्हा दाखल करता येतो. ठीक आहे. आता एक शवविच्छेदन म्हणजे काय आणि ॲटॉप्सी म्हणजे काय? ॲटॉप्सी म्हणजे मराठीमध्ये अर्थ तेच आहे, ॲटो म्हणजे स्व स्वतः आणि शव शवाचं परीक्षण करणे, विच्छेदन करणे असा त्याचा अर्थ आहे. ॲटॉप्सी म्हणजे शवविच्छेदन. आता बघा, शवविच्छेदनाचा अर्थ मृत व्यक्तीचे शास्त्रीय वैद्यकीय आणि कायदेशीर कारणासाठी, कुठल्या शास्त्रीय कारणासाठी, वैद्यकीय कारणासाठी आणि कायदेशीर कारणासाठी पद्धतशीर systematic examination of dead body. समजलं? म्हणजे पद्धतशीर परीक्षण करणं म्हणजे ते इंटरनल असेल, एक्सटर्नल असेल, म्हणजे अंतर्गत परीक्षण, बाह्य बाह्यगत परीक्षण, या दोन्ही बाबींचा म्हणजे ज्या ठिकाणी अभ्यास म्हणजे हे परीक्षण केलं जातं त्याला काय म्हटलं जातं, शवविच्छेदन असं म्हटलं जातं. ठीक आहे. हा टॉपिक महत्त्वाचा आहे. मागच्या वर्षी ह्या ह्यावर तुम्हाला प्रश्न पण विचारला होता. तर ह्या शवविच्छेदनाचा आपण इतिहास बघायला गेलं तर इतिहास काय आहे, तर येशू ख्रिस्त पूर्व तीन हजार तीन हजार वर्षापूर्वी इजिप्तमध्ये, आता इजिप्तमध्ये पिरॅमिड आपल्याला माहितच आहे, त्या पिरॅमिडमध्ये मम्मी ठेवल्या जातात. म्हणजे माणूस मेला की त्याला त्या म्हणजे तिथं पूर्णपणे आपण मम्मीफिकेशन बघितलेलं आहे, संरक्षण क्रिया. ठीक आहे, हे पूर्णपणे वाळलेल्या अवस्थेत त्याला ठेवला जातो. ठीक आहे. तर यांच्या धार्मिक प्रथा आहेत त्यामध्ये काय केलं जातं, एक ठराविक वर्षानंतर किंवा असे काही कालावधीमध्ये त्याला बाहेर काढलं जातं, त्याचं म्हणजे असं कुठला तरी अवयव फाडला जातो आणि त्यामध्ये धार्मिक पूजा वगैरे केली जाते आणि परत तसंच ठेवला जातो. हे काय म्हणतं म्हणजे हे इजिप्तमध्ये होतं. काय त्यावेळी म्हणजे असं मेलेल्या मा-, माणसाचं हे डिसेक्शन किंवा काटछाट करणं हे असा इतिहासामध्ये याची अशी नोंद आहे. ठीक आहे, ते काय म्हणजे एक सायंटिफिक रिझनसाठी ते केलं जात होतं, एक रिलिजियस परंपरा म्हणून, धार्मिक परंपरा म्हणून ते गोष्टी केल्या जात होत्या. त्यानंतर पहिल्यांदा आता हे, हे कायदेशीर राहून दे, तेराशे दोन मध्ये तेराशे दोन मध्ये बार्टिलोमियो the वारिग्नाना, काय नाव आहे बघा, बार्टिलोमियो दा वारिग्नाना यानं म्हणजे शवविच्छेदन केलं. काय केलं? शवविच्छेदन केलं. नाव काय आहे बघा, बार्टिलोमियो दा वारिग्नाना, तेराशे दोन मध्ये. हे फक्त फॅक्च्युअलसाठी तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर पुढे येते ते म्हणजे अठराव्या दशकाच्या पुढ-, श-, श-, शतकात म्हणजे अठराव्या अठराशे दशकामध्ये, त्यामध्ये कार्ल फॉन रॉकिटान्स रॉकिटान्स्की हा एक म्हणजे मे-, मेडिकल कॉलेजमधला एक प्रोफेसर वगैरे होता. त्यानं व्हिए-, व्हिएना स्कूल मधल्या स्टुडंट जे काही त्यांच्याबरोबर जे कलिग्ज होते त्यांच्याबरोबर काम करून त्या ठिकाणी शव विच्छेदन करण्यास सुरुवात केली. म्हणजे कुठे केलं? व्हिएना मेडिकल स्कू-, स्कूलमध्ये सहकार्यावर औषधाचा अभ्यास, अभ्यासासाठी शवविच्छेदन करण्यास सुरुवात केली. तर ह्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हा एवढा म्हणजे त्यामध्ये त्यांना आपल्या झोकून घेतलं होतं आपल्या आयु-, आयुष्यात, म्हणजे त्या, अं, आपलं आयुष्य पूर्णपणे त्या, त्या डेड बॉडीमध्ये त्याच्यामध्ये अभ्यास करण्यामध्ये डेडिकेशन दिलं होतं पूर्णपणे. जवळपास त्यानं ती तीस हजार, तीस हजार डेड बॉडींचं शवविच्छेदन म्हणजे पोस्टमॉर्टम स्वतः केलं आणि सत्तर हजार शवविच्छेदन हे त्यानं आपल्या ऑब्झर्वेशन खाली म्हणजे सुपरविजन, सुपरविजन, सुपरविजन खाली करून घेतलं. समजलं? अशा प्रकारे ह्याचं एक कार्य बघून काही काही जण ह्याला फादर ऑफ मॉडर्न ऑटॉप्सी, आधुनिक शवविच्छेदनाचे जनक सुद्धा म्हणतात. आता तीस हजार बॉड्या तो हे करतोय, काटछाट करतोय, त्याचं अभ्यास म्हणजे औषधांचा अभ्यास करण्यासाठी त्यामध्ये काय काय हे झालेले आहेत हे बघून घेतो त्यामध्ये. तर त्याला साहजिकच फादर म्हणायला वागो काय ठरणार नाही. ठीक आहे. त्यानंतर पुढे येते म्हणजे आपल्या भारतातलं अठराशे छत्तीसमध्ये, अठराशे छत्तीसमध्ये काय डॉक्टर मधुसूदन गुप्ता वैद्य यांनी दहा जानेवारी अठराशे छत्तीस, किती? दहा जानेवारी अठराशे छत्तीस. आता या अठराशे छत्तीस म्हणजे इंग्रजांचा काळ वगैरे होता, बरोबर आहे. त्यावेळी डेड बॉडींना हात लावला म्हणजे, म्हणजे, अं, धार्मिक पगडा जास्त होता. ठीक आहे. आता हे कॉलेजमध्ये प्राध्यापक होता बेंगाल मेडिकल कॉलेजमध्ये, तिथं त्यांना आता मेडिकल कॉलेजमध्ये जर शिकायचं झालं तर आतमध्ये काय आहे, कसं आहे, हार्ट कुठं आहे, लंग्स कुठं आहे, ठीक आहे, अं, लिव्हर कुठं आहे, ह्याचे पोझिशन वगैरे माहीत असणं पाहिजे, आवश्यक पडते, नाही तर तो ऑपरेशन वगैरे कसं कसं करणार. तर म्हणून मेडिकल कॉलेजमध्ये हे बेसिक गरजेचं आहे. म्हणून ह्या मधुसूदन गुप्तानं काय केलं, पहिल्यांदा मृत व्यक्तीचं हे शव डिसेक्शन, डिसेक्शन आता शवविच्छेदन वेगळं आणि डिसेक्शन वेगळं आहे, पोस्टमॉर्टम वेगळं आणि डिसेक्शन वेगळं. हे मधुसूदन गुप्ता यांना हे जे केलं ते डिसेक्शन केलंय. म्हणजे आता मी कॉलेजला होतो त्यावेळी काय करायचं, आम्ही दर सोमवार मंगळवारी आमचं ते ॲनाटॉमीचं लेक्चर असायचं, म्हणजे प्रॅक्टिकल असायचं. म्हणजे जायचं आम्ही त्या ठिकाणी, फॉर्मॅलिनमध्ये एक मोठासा असा हौद असायचा, त्या हौदामध्ये पूर्णपणे बॉड्या ठेवलेल्या असायच्या. मग त्या बॉड्या काढायच्या, एक शिपाई असायचा तो आम्हाला बॉडी काढून द्यायचा, हा हँड ग्लोव्ह वगैरे घालायचं. मग नंतर स्काल्पेल वगैरे असतं, एकदम शार्प असतं, ते घ्यायचं. आणि दर दिवशी म्हणजे दर आठवड्याला एक एक दोन पार्ट एक दोन पार्ट अभ्यासायचा. ठीक आहे, आज हात अभ्यासला तर पुढच्या वेळी पाय बघायचा, नंतर छाती, पोट, मेंदू, मग ते काढायचं, त्यातला ऑर्गन बाहेर काढायचा. ठीक आहे, नंतर त्याचे म्हणजे स्ट्रक्चर कसं आहे बघायचं, त्याची किती, त्याला बाजू किती आहेत, किती साईजचा आहे, वजन काय, हे सगळं त्याचा अभ्यास करायचा. म्हणजे एक लाईव्ह डेमो असायचा. ठीक आहे, तर हे अठराशे छत्तीसमध्ये समाज समाजामध्ये म्हणजे त्या त्याच्या पूर्वीच्या काळात कॉलेजमध्ये कुठलेही असं डिसेक्शन चालत नसायचं, पण डॉक्टर मधुसूदन गुप्ता यांनी तसं धाडस केलं आणि ते बेंगाल मेडिकल कॉलेजमध्ये येतं डिसेक्शन चालू केलं. आता तुम्ही कुठल्या पण जर मेडिकल कॉलेजमध्ये गेला तर अशा प्रकारे तुम्हाला डिसेक्शन हा प्रकार तुम्हाला बघायला मिळणार. ठीक आहे, ॲनाटॉमी डिपार्टमेंटमध्ये जायचं आणि म्हणायचं आम्हाला डिसेक्शन बघायचं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा बऱ्याच वेळा काही काही गेल्यानंतर त्या फॉर्मेलिनच्या वासानंच उलट्या येतात किंवा चक्कर येते वगैरे हे होतं. पण एक ज्या जिज्ञासू जो असेल त्याला आपल्या शरीरामध्ये काय, आपण आता म्हणजे व्यक्ती आहे आपण, त्या ते पार्ट जे असणार आहेत त्या मेलेल्या मृत व्यक्ती तेच आपल्या शरीरात असणार आहेत. त्यामुळं आपल्या शरीरात काय काय असू शकतं ते आपण त्या ठिकाणी बघायचं आहे. ठीक आहे, तर हे कोणी केलं, मधुसूदन गुप्ता याने. ठीक आहे, त्यानंतर एकोणीसाव्या शतकामध्ये वैद्यकीय संशोधक मेडिकल रिसर्चर रुडॉल्फ विर्चो, कोण, रुडॉल्फ विर्चो यांना काय केलं, प्रोटोकॉल एक तयार केला. म्हणजे शवविच्छेदन करायचं आहे तर तुम्हाला कशा पद्धतीनं शवविच्छेदन करायचं आहे हा एक प्रोटोकॉल तयार केला त्यांना. म्हणजे आता नियमावली घालून दिली. ठीक आहे, की अशा अशा पद्धतीनं तुम्ही प्रोटो शवविच्छेदन हे करा. ठीक आहे, तर हे कोण होता, तो रुडॉल्फ विर्चो. आणि हा आहे तो म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षी आलेला प्रश्न काय, की भारतामध्ये पहिलं शवविच्छेदन कधी झालं होतं? तर आता मी सांगितलं मधुसूदन गुप्ता ते डिसेक्शन होतं, शवविच्छेदन होतं. ह्याच्यामध्ये ह्या जेम्स व्हीलर जेम्स व्हीलर या व्यक्तीवर म्हणजे मेल्यानंतर जेम्स व्हीलरचं डॉक्टर एडवर्ड बल्कली डॉक्टर एडवर्ड बल्कलीनं अठ्ठावीस ऑगस्ट सोळाशे त्र्याण्णव या दिवशी ह्या बल्क जेम्स व्हीलरला काय म्हणजे कशामुळे मृत्यू झाला हे जाणून घेण्यासाठी शवविच्छेदन केलं. कुठे केलं तर चेन्नईमध्ये. ठीक आहे, हा हा आहे शवविच्छेदनाचा ॲटॉप्सीचा इतिहास. आता आपण बघणार आहे म्हणजे टाईप्स, कुठले कुठले टाईप्स आहेत. ठीक आहे, पहिला येतो म्हणजे न्यायवैद्यकीय. ठीक आहे, आपण बघणार सगळ्यांचं डिटेलमध्ये बघणार आहे. रोगनिदान शवविच्छेदन, मानसिक शवविच्छेदन, आभासी शवविच्छेदन, नकारार्थी शवविच्छेदन. ठीक आहे, तर हेही नाव लक्ष नाव लक्षात ठेवा, medical legal, pathological, autopsy, psychological, virtual, negative आणि ऑब्स्क्युअर. ठीक आहे, त्यातलं न्यायवैद्यकीय शवविच्छेदन, मेडिकल लिगल ॲटॉप्सी आपण बघणार बघणार आहोत. आता ह्या ही जी आपण हे करून घेतो, शवविच्छेदन करून घेतो, ते आपल्या सी आर पी सीच्या एकशे चौऱ्याहत्तर किंवा एकशे शहात्तरशी संबंधित आहे. समजलं? म्हणजे न्यायदानाच्या दृष्टीनं किंवा वैद्य वैद्यकीय आपण जी मदत घेतो आणि एखाद्या मृत व्यक्तीचा म्हणजे ज्यामध्ये अपघातानं किंवा जनावरानं जनावरानं किंवा यंत्राच्या यंत्रामुळे जर मृत्युमुखी एखादा व्यक्ती पडला असेल किंवा आत्महत्या केली असेल किंवा ज्या एक एखाद्या परिस्थितीमध्ये तिचा मृत्यू झाला हे संशयास्पद संशयास्पद असेल, म्हणजे कुठल्या तरी कारणाने त्याचा मृत्यू झाला असा डाऊट येतो, तर त्यामध्ये आपण इन्क्वेस्ट केल्यानंतर डॉक्टरांना सगळे डॉक्युमेंट्स आणि ती डेड बॉडी फॉरवर्ड करतो कुठं, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला. ठीक आहे, तर त्या ठिकाणी हे डॉक्टर हे शवविच्छेदन करतात, त्याला काय म्हणायचं आहे आपण, न्यायवैद्यकीय शवविच्छेदन. मग यासाठी काय गरज असते तर पोलीस किंवा दंडाधिकाऱ्यांची परवानगी आवश्यक आहे, म्हणजे त्यांनी ती इन्क्वेस्ट वगैरे सगळा करून देणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि ह्यामधनं आपल्याला काय काय गोष्टी मिळणार आहेत, तर त्याचा मृत्यू कशामुळे झाला, त्याचं कारण काय, कोणत्या पद्धतीने झाला, हत्यार कुठलं वापरलेलं, किती काळ मृत्यू होऊन झाला, जर विष म्हणजे विष बाधा झाली असेल तर विष कोणते घेतलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या शवविच्छेदन ह्या मेडिकल लिगल ॲटॉप्सीमधून मिळणार आहे. ठीक आहे, आता मेडिकल लिगल ॲटॉप्सी करत असताना डॉक्टर काय करतो, बॉडी आपण तिथं नेऊन ठेवलेलं असते, इन्क्वेस्ट वगैरे सगळं नेऊन दिलेलं असतं त्यांना, तो वाचून घेतो इन्क्वेस्ट. नंतर डॉक्टर पण सुद्धा त्या बॉडीचं परीक्षण करतो. नंतर कुठं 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 जखमा त्याच्या बाह्य बाह्य अंगावर बाह्य अंगावर कुठं कुठं जखमा आहे ते सगळं पण त्याचं टिपण लिहून घेतो. टिपण लिहून घेतल्यानंतर टिपण लिहून घेतल्यानंतर त्यामध्ये नंतर इन्सिजन घेऊन आतले जे ऑर्गन्स असतात ते एक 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 बघा चालू करतो. ठीक आहे, म्हणजे बाहेर कुठंच जखम नाही आणि आत आतमध्ये तो कुठल्या ऑल ऑर्गन आहे, जे अवयव आहेत ते फेल्युअरमध्ये आहे का, हार्ट जे आहे त्यामध्ये कुठं म्हणजे रक्ताची गुठळी झालेली आहे का, ठीक आहे, लिव्हरमध्ये काय प्रॉब्लेम आहे, लंग्समध्ये काय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे नॉर्मल एक आपल्या डोक्यात असतंच. ठीक आहे, आणि त्या ठिकाणी जे बघणार आहे त्यामध्ये काय वेगळेपण दिसतो हे त्यातनं निष्कर्ष काढून घेतात. ठीक आहे, पण ज्यावेळी त्यातून पण त्यातून सुद्धा त्यांना जर काही मिळत नसेल तर त्यावेळी ते रक्त, ठीक आहे, जर विष बाधा झाली असेल तर जे काही पोटामध्ये कंटेंट्स असतील ते सॅम्पल काढून घेतात. ठीक आहे, नंतर जर लिव्हरमध्ये काय तरी प्रॉब्लेम वाटत असेल तर लिव्हरचा एक तुकडा काढून घेतात, किडनी, नंतर इंटेस्टाईन, असे वेगवेगळे जे सॅम्पल्स असतात अवयवाचे ते काढून घेऊन सीलबंद तेच करतात. काय करतात, सीलबंद हे जे डॉक्टर शवविच्छेदन करत असतात तेच करतात, त्याच्यावर लेबल पूर्णपणे सेम लावतात. आपण जसं आपण एडीआर नंबर वगैरे दिलेला असतो, एडी नंबर किती, एडी नंबर पाच ऑब्लिक चोवीस, मायताचं नाव वगैरे लिहितो, पोलीस स्टेशनचं नाव असतं, तसं ते करतात आणि त्या चिकटवतात आणि आपल्याकडे देतात. मग आपण त्याला forensic लॅबोरेटरीला पाठवायचं, त्यानंतर रिपोर्ट येतो, रिपोर्ट बघून मग तो फायनल कन्क्लुजन करून कॉज ऑफ डेथ देतो. ठीक आहे, या सर्व कारणामध्ये नॅचरल आणि अननॅचरल, अननॅचरल असेल तर कोणत्या कारणास्तव झालेलं आहे हे बघण्यासाठी ही न्यायवैद्यकीय ॲटॉप्सी, मेडिकल लिगल ॲटॉप्सी करतात. हे क्लिअर झालं असेल तुम्हाला. ठीक आहे, आपण पुढे बघूया की ते म्हणजे रोगनिदान शवविच्छेदन म्हणजेच पॅथॉलॉजिकल ॲटॉप्सी. कुठली? पॅथॉलॉजिकल ॲटॉप्सी, किंवा ह्याला क्लिनिकल ॲटॉप्सी पण म्हणतात. आता ह्यामध्ये काय होतं, ह्यामध्ये डॉक्टरांचा किंवा दंड दंडाधिकारी यांचा काही संबंध येत नाही, समजलं? पण संबंध डॉक्टर, एखादा पेशंट एक्सपायर होतो त्यावेळी मा त्यांचे नातेवाईक जे असतात त्या नातेवाईकांना त्याबद्दल कुतूहल असतं की आमचा जो पेशंट आहे तो कशामुळे मेला, त्याच्या शरीरामध्ये कोणती पॅथॉलॉजी अशी झाली की आता बघा अचानक एक हट्टाकट्टा माणूस असतो आणि असा जिम जिम करता करता एकदम पटकन मरतो. ठीक आहे, आता मेला, मेल्यानंतर काय डॉक्टर डॉक्टर काय असतं म्हणजे तत्वज्ञ नाही की लगेच सांगू शकेल, ठीक आहे, की ह्याच्यामुळे मेला, किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला, ठीक आहे, अटॅक आला आणि किंवा काय झालं किंवा आणि काहीतरी अटॅक नसेल दुसऱ्या कुठल्यासाठी मला हे आले, चक्कर मारायला, गरगर आले, तर ह्या गोष्टीमुळं म्हणजे फायनल कन्क्लुजन काढता येत नाही की ह्याचं नेमकं एक्झॅक्ट कारण काय, पॅथॉलॉजी ह्याच्या पाठीमागं काय. ठीक आहे, काय काही जणांना ब्रेन ट्युमर असतो, ठीक आहे, ब्रेन ट्युमर आणि अचानक येतात आणि चक्कर येऊन पडतात आणि मरतात. ठीक आहे, तर आपण म्हणू शकत नाही की हार्ट अटॅकने मेला, डॉक्टर तसं देऊ शकत नाही. अशा कंडिशनमध्ये जर आपण हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केला असेल, हॉस्पिटलाइज केल्यानंतर असा जर मेला मेल्यानंतर मग डॉक्टर जर त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं की आम्हाला ह्याच्या मृत्यूचं एक्झॅक्ट कारण काय माहिती असणं गरजेचं आहे, मग त्यावेळी ते नातेवाईकांच्या परमिशननं त्याचे जे सॅम्पल्स वगैरे आहेत ते forensic ला पाठवतात आणि त्याची मृत्यू पाठीमागची जी पॅथॉलॉजी आहे, ठीक आहे, पेशीमध्ये काय बदल झालेला आहे ती जाणून घेतात. त्या त्याला काय म्हणायचं आहे, रोगनिदान शवविच्छेदन. हे तुम्हाला क्लिअर झालं असेल. ठीक आहे. पुढचं येतं ते म्हणजे मानसिक शवविच्छेदन. आता मानसिक शवविच्छेदन म्हणजे ॲक्च्युअली काही चिरफाड वगैरे काही नाही, म्हणजे कुठलेही पोट फाडून किंवा छाती फाडून असं काही अवयव कुठला बाहेर काढला जात नाही. पण यामध्ये काय केलं जातं, म्हणजे सुसाईड वगैरे केली असेल समजा, तर त्याच्या त्या व्यक्तीची मानसिक स्थिती कशी आहे, म्हणजे ती त्याच्या नातेवाईकांकडनं घेतली जाईल किंवा मित्रमंडळी, एक हॉस्पिटलचं रेकॉर्ड असतं, हिस्ट्री असते, त्यामधनं सगळं ह्या माहिती इलेक् कलेक्ट करून त्याच्या मृत्यूचं नेमकं मानसिक कारण काय आहे, ठीक आहे, हे म्हणजे मानसिक कारणाशी संबंधित असणारं ही फॅक्ट आहे. म्हणजे हे ॲक्च्युली हे शवविच्छेदन नाही, म्हणजे इथं कुठलीही चिरफाड केली जात नाही. त्या मनुष्याची मानसिक स्थिती ही कशी होती हे त्यामध्ये बघितलं जातं, त्याला काय म्हणायचं, मानसिक शवविच्छेदन. ठीक आहे. नंतर पुढे येते ते म्हणजे व्हर्च्युअल ॲटॉप्सी. आता हा जो हा जो प्रकार आहे तो भविष्यामध्ये म्हणजे जास्त प्रमाणात फेमस होणार आहे. म्हणजे ह्यामध्ये काय आहे, त्या व्यक्तीचे कोणतीही चिरफाड करत नाहीत, फक्त जी टेक्निकल टेक्नॉलॉजी आहे, म्हणजे सी टी स्कॅन असेल, M R I, X-ray आणि वेगवेगळ्या नवीन नवीन काय ज्या येत असतील, आल्या असतील, त्या आधारे व्हर्च्युअली म्हणजे न काय चिरफाड करता आतमधलं शरीर पूर्णपणे बघायचं आणि त्या आधारे त्याला माणसाचा मृत्यू हा कशामुळे झाला होता हा सांगायचा आहे. आता ह्यामध्ये ह्याचं बेनिफिट्स काय होणार आहेत, म्हणजे आता बऱ्याच वेळा बघा, आता तुम्ही पण खात्यामध्ये काम करताय, तुम्हाला पण बऱ्याच वेळा अनुभव असेल की जरी रोड ॲक्सिडेंटमध्ये व्यक्ती मेला असला तर ते आपल्याला पोस्टमॉर्टम करू देत नाहीत, पण आपल्याला अपघातामुळं हे एकशे चौऱ्याहत्तर सांगतेच, अपघातामुळं, यंत्रामुळं, कशामुळं पण जर झालं असलं तर तुम्हाला एकशे चौऱ्याहत्तर करणं गरजेचं आहे. पण अशा वेळी ते लोक एवढे हे करतात, आम्हाला नाही करायचं, म्हणजे त्यांच्या धर्मात काय काय धर्मामध्ये शरीर शरीर फाडणं हे मान्य नाही, ठीक आहे, त्यामुळे ते नाहीच नाहीच म्हणतात, आम्हाला करायचंच नाही. मग त्यावेळी भविष्यात ही व्हर्च्युअल ॲटॉप्सी ही फायदेशीर ठरणार आहे, म्हणजे जो विरोध विरोध आहे तो ह्यामध्ये मावळणार आहे, समजलं, आणि वेळ पण मा कमी लागणार आहे. काय होणार आहे, वेळ. या दोन्ही गोष्टीसाठी ही व्हर्च्युअल ॲटॉप्सी खूप महत्त्वाची आहे. नंतर नकारार्थी, याला निगेटिव्ह किंवा ऑब्स्क्युअर ॲटॉप्सी असं म्हणतात. आता हे नकारार्थी मी शब्द माझ्या मनाने टाकलेला आहे, ठीक आहे, कारण काय निगेटिव्ह ॲटॉप्सी असं शब्द इंग्लिशमध्ये आहे, त्यामुळं याचा मराठीत असा होईल किंवा नाही होईल, त्यासाठी तुम्ही निगेटिव्ह किंवा ऑब्स्क्युअर ॲटॉप्सी असं लक्षात ठेवा. शवविच्छेदन केलं, शवविच्छेदन केल्यानंतर सुद्धा डॉक्टरला काही सापडत नाही की कळत नाही की आतमध्ये मृत्यू कशामुळे झाला आहे. नंतर रासायनिक विश्लेषणला आपण पाठवतो विसेरा ऑर्गन, त्यामध्ये पण सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात. म्हणजे असे जे ॲटॉप्सी करून सुद्धा, पोस्टमॉर्टम करून सुद्धा, ठीक आहे, किंवा रासायनिक विश्लेषण करून सुद्धा जर रिपोर्ट्स असे नॉर्मल येत असेल, मृत्यूचे जर ठोस कारण कळत नसेल, ठीक आहे, ठोस कारण, तर त्या ॲटॉप्सीला काय म्हणायचं, निगेटिव्ह किंवा ऑब्स्क्युअर ॲटॉप्सी. एकदम सिम्पल आहेत, एकदम साधे आहेत, काय त्यात अवघड असं काही नाही. ठीक आहे, नंतर आपण पुढे जाऊ. पुढं पुढे येतं ते म्हणजे दुबार शवविच्छेदन किंवा सेकंड ॲटॉप्सी. आता ही सेकंड ॲटॉप्सी म्हणजे नावातच आहे दुसऱ्यांदा, ठीक आहे, दुबार. तर ही सेकंड ॲटॉप्सी कधी केली जाते, जेव्हा पहिली जी ॲटॉप्सी असते ती, ती जेव्हा चॅलेंज केली जाते, म्हणजे आम्हाला तुम्ही जी पहिली ॲटॉप्सी केलेली आहे ती आम्हाला मान्य नाही असं जेव्हा बोललं जातं त्यावेळी ही दुसरी ॲटॉप्सी केली जाते. ठीक आहे, नंदुरबारमधली घटना मी तुम्हाला अनेकदा सांगितलेली आहे की पहिल्यांदा हे केलं, पोस्टमॉर्टम केलं आणि डॉक्टरांना सांगितलं की हिच्यावर काय म्हणजे त्या मुलीं हे केले होते, सुसाईड केली होती, पण त्यांच्या नातेवाईकांचं म्हण म्हणणं काय होतं की हिनं सुसाईड केलं नाही आणि हिला गळा दाबून मारलेला आहे आणि रेप केलेला आहे. तर डॉक्टरांनी सांग म्हणजे रिपोर्ट दिला, घरच्यांनी सांगितलं, पण त्या व्यक्तीनं ऐकलं नाही. मग त्यानं काय केलं, मिठामध्ये मिठामध्ये ते आपल्या मुलीची बॉडी पूर्णपणे पुरून ठेवली, म्हणजे सडू नये म्हणून यासाठी. म्हणजे एक दिवस गेला, दोन दिवस गेला, चार दिवस, एक पंधरा चौदा तेराव्या का चौदाव्या दिवशी सगळं शा तिथले लोकल नेते, आमदार, खासदार ह्यांनी सगळ्यांनी तो प्रश्न उचलून धरला. त्यामुळे त्याची दुसरी जी शवविच्छेदन होतं ते जे जे हॉस्पिटल मुंबई येथे करणं भाग पडलं. याला काय म्हणायचं आहे आपल्याला, सेकंड ऑटॉप्सी. ठीक आहे, नंतर ते म्हणजे ॲनाटॉमिकल किंवा अकॅडमिक. आता आपण मधुसूदन गुप्ताचं उदाहरण बघितलं. ठीक आहे, म्हणजे शिकण्यासाठी आपलं स्ट्रक्चर कसं आहे, मानवाचं शरीर कसं आहे हे बघण्यासाठी ज्यावेळी ॲटॉप्सी केली जाते त्याला काय म्हणाय म्हणायचं आहे, ॲनाटॉमिकल किंवा अकॅडमिक शवविच्छेदन. समजलं? म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये अभ्यास करण्यासाठी ज्या डिसेक्शन केलं जातं त्याला ॲनाटॉमिकल ॲटॉप्सी असं म्हणतात. ठीक आहे, नंतर ह्या शवविच्छेदन करण्याची कारणं काय आहेत आता आपण म्हणजे बघितलंच. एक म्हणजे मृत्यू झालाय तो नॅचरल आहे किंवा अननॅचरल आहे हे जाणून घ्यायचं आहे फर्स्ट. दुसरं काय तर कोणत्या शस्त्रानं झालेलं आहे, म्हणजे जर एखाद्याला गळ गळा कापला असेल तर तो चाकून कापलाय, तलवारीने कापलाय, कोयत्याने कापलाय, कोणत्या प्रकारचं हत्यार वापरले, किंवा पोटात काहीतरी खो खुपसला असेल तर लोखंडी रॉड खुपसला आहे किंवा काय चाकू खुपसला आहे किंवा काय काय नेमकं हत्यार काय असू शकतं याचं नॉलेज म्हणजे माहिती घेण्यासाठी असे शवविच्छेदन केलं जातं. आता एखादी मृत व्यक्ती आहे, मृत महिला आहे, मृत महिला, ठीक आहे, तर त्यांचे नातेवाईक म्हणतात की हिच्यावर बलात्कार वगैरे झालेला आहे, ठीक आहे, तर असा बलात्कार झाला किंवा नाही हे बघण्या बघण्यासाठी ही अशी ॲटॉप्सी केली जाते. मृत्यूची वेळ निश्चित करण्यासाठी, म्हणजे मृत्यू हा कधी झाला आहे, म्हणजे आज डेड बॉडी सापडल्या सापडली असेल तर त्याचा एक्झॅक्ट मृत्यू किती दिवसापूर्वी झाला असेल, एक दिवसापूर्वी, चोवीस तास, अठ्ठेचाळीस तासापूर्वी, बहात्तर तासापूर्वी, अशी जी वेळ आहे ते आपल्याला ह्या ॲटॉप्सीच्या माध्यमातून जाणून घेता येते. ठीक आहे. त्यानंतर येतं म्हणजे विषबाधा. जर विषबाधेने मृत्यू झाला असेल तर ते विष नेमकं कुठलं होतं, आर्सेनिक होतं, फॉस्फरस होतं, ठीक आहे, सायनाइड, म्हणजे कुठल्या विषबाधेने तो माणूस व्यक्ती मृत पावलेला आहे हे जाणून घेण्यासाठी हे शवविच्छेदन करतात. ठीक आहे, समजलं एवढं? ठीक आहे, आपण पुढे जाऊ. आता बघा, शवविच्छेदनमध्ये जे केमिकल ॲनालिसिससाठी ऑर्गन पाठवायचे असतात त्यासाठी एक प्रमाण आहे, म्हणजे कुठला ऑर्गन, आता आतडे आहेत ते पूर्णपणे घेऊन द्या forensic ला पाठवून असं नाही चालत, तर त्याला एक स्टँडर्ड म्हणजे स्टँडर्ड म्हणायचं म्हणजे एक प्रमाण ठरवलं की बाबा एवढं एवढं घेणं सफिशियंट आहे, म्हणजे त्यांना तिकडं त्याच्यावर प्रयोग पण करता आले पाहिजेत आणि इकडं ठेव जे आहे त्याची प्रति प्र प्रतिष्ठा पण जपली गेली पाहिजे. ठीक आहे, यासाठी हे कुठला अवयव किंवा द्रव्य जर असेल तर किती प्रमाणात घ्यावं याच्यासाठी प्रमाण किती आहे. आता बघा, जठर आणि त्यातले भाग म्हणजे पॉयझनिंग वगैरे जर केसेस असेल आणि जर पोटाचा आपल्याला जठर जठराचा भाग घ्यायचा असेल तर किती घ्यायचा, तर ते संपूर्ण घेऊन टाकायचं आहे. किती घेऊन टाकायचं आहे, कारण काय एवढं एवढंसं असतं, ठीक आहे, ते हाय तसं ते एखाद्या पिशवीसारखंच असतं, त्यामुळे पिशवी ती कट करून तशीच forensic ला पाठवून द्यायची. त्यामध्ये काय तर कारण का पोट आहे ते मेन मेन ऑर्गन आहे, जर विषबाधा वगैरे काय झाले तर ते जास्त प्रमाणात ते साठून राहू शकतं, तर त्यासाठी ते पूर्णपणे पाठवून द्यायचं आहे. त्यानंतर लहान आतडेचा वरील भाग पंधरा ते तीस सेंटीमीटर, आतडे लांब भरपूर लांब असतात, ठीक आहे, तर पंधरा ते तीस सेंटीमीटरचा एवढाच भाग आपण कापून forensic, आपण म्हणजे डॉक्टर, ठीक आहे. नंतर यकृत, यकृत जे पाठवायचं आहे ते किती पाठवायचं आहे, तीनशे ते पाचशे, म्हणजे जवळपास अर्धा किलोपर्यंत यकृत हे forensic ला पाठवायचं आहे, ठीक आहे. नंतर किडनी, किडनी ती म्हणजे अशी अशी किडनी असते आपली, ठीक आहे, अशा किडनी असते ह्या साईडला आणि एक ह्या साईडला असते.
तर ही किडनी अशी, आता हे हात आहे समजा, अशी किडनी आहे, अशी दोन्ही हातात अशी किडनी समजू. तर अशी निम्मा ह्याचा काप करायचा आहे आणि त्यातला एक काप हा forensic ला पाठवून द्यायचा आहे. ठीक आहे. रक्त असेल तर दहा एम एल आणि युरिन असेल तर शंभर एम एल. ठीक आहे. हे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या हे म्हणजे ह्याचं मेजरमेंट्स सांगतील तुम्हाला प्रत्येक पुस्तकात, पण एक बेसिक एवढ्या प्रमाणात आहेत. म्हणजे आता रक्त कुठल्या पुस्तकात शंभर एम एल असं सांगितलेलं नसणार आहे, जास्तीत जास्त दहा ते कुठे वीस सांगितलं असेल किंवा दहा ते तीस, तीस पण नाही, जास्तीत जास्त दहा ते वीस किंवा दहा ते पंधरा असे सांगतात. ठीक आहे. बेसिक तुम्हाला दहा दहा एम एल तरी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. आता हे जे नमुने आहेत आपण काढलेले आहेत नमुने, ते कशामध्ये जतन करायचे आहेत, तर पूर्णपणे कुठल्याही अवयव काढला असेल तर ते सॅच्युरेटेड सोडियम क्लोराईड म्हणजे मिठाच्या द्रावणामध्ये जे सनंत आहे, सॅच्युरेटेड आहे, त्यामध्ये ठेवायचं आहे. समजलं? मिठाच्या द्रावणात कुठला पण ऑर्गन जर काढला असेल तर ते ठेवायचं आहे. नंतर जर रक्त रक्त घ्या घेतलेलं असेल आणि ते विषाच्या रासायनिक विश्लेषणासाठी जर पाठवायचं असेल तर सोडियम फ्लोराईड किंवा पोटे पोटॅशियम फ्लोराईडमध्ये ठेवायचं आहे. कशामध्ये? सोडियम फ्लोराईड किंवा पोटॅशियम फ्लोराईडमध्ये ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर येते म्हणजे जर रक्त म्हणजे रक्ताचं जर परीक्षण करायचं असलं तर E D T A, E D T एचा लॉंग फॉर्म काय? इथिलीन डायअमाइन टेट्राॲसिटिक ॲसिड. म्हणजे हा फक्त काय रक्त विरघळून नये यासाठी. ठीक आहे. नंतर लग लघवी असेल, युरिन असेल तर ते फिनिल मर्क्युरी नायट्रेट किंवा थायमॉल, काय थायमॉलमध्ये ठेवायचं आहे. हे प्रिझर्वेटिव्ह म्हणजे ते पदार्थ खराब होऊ देत नाहीत हे प्रिझर्वेटिव्ह ॲड केल्यानंतर. आणि आता नख, केस, हाडं यासाठी कुठला प्रिझर्वेटिव्ह गरजेचं नाही. राईट सॅम्पल ते गोंधळायचं आणि forensic ला पाठवून द्यायचं आहे. ह्यामध्ये काय तुम्हाला अडचण नसेल. ठीक आहे. पण पुढे बघू. आता बघा हा पार्ट म्हणजे ज्यावेळी बॉडी त्या डिसेक्शन रूममध्ये असते, शवविच्छेदन गृहामध्ये असते, त्यावेळी डॉक्टर येतो आणि बॉडी ओपन करायची असते. तर ते विशेषतः दोन प्रकारचे काप घेतले जातात. एक म्हणजे I shape, कुठला I shape incision, आणि दुसरा आहे तो म्हणजे वाय शेप. I shape म्हणजे सरळ आणि वाय शेप म्हणजे असा. ठीक आहे. आता I shape असतो ते आपल्या हुनवटी इथून जे चालू करतात तो बेंबीच्या खाली, म्हणजे बेंबी यामध्ये दोन जे कुठल्या प्रकाराच्यामध्ये बेंबी कट करत नाही, तर ही बेंबी आपली आहे अशी समजा. ठीक आहे. तर असा कट येतो, नंतर असा होतो. कुठला ऑपरेशन बेड असेल बघा, अशी बेंबी कधीच कट करत नाही. ठीक आहे. म्हणजे ते एक प्रोटोकॉल आहे आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स पण होतात, पस वगैरे जास्त प्रमाणात होतो, ते बेंबी ही जुळत नाही. ठीक आहे. आणि एक बरेच काही बरेच कारण आहेत त्यासाठी. त्यासाठी इथं अशी बेंबी आहे तशी राहत राखते आणि साईडनं कट नेतात. म्हणजे हुनवटीपासून आपलं काय म्हणतो ओटीपोट म्हणतात ना, त्या ठिकाणापर्यंत हा कट जातो. आणि जे वाय शेप असतं तर हे आपली दोन ही हाडं आहेत तिथं, हे हाडं. ठीक आहे. त्या हाडावर असं इन्सिजन घेऊन सरळ खाली अशी घेतल्या जातात, त्याला काय म्हणतात वाय शेप. आता तुम्हाला हा प्रश्न विचारतात की खालीलपैकी खालीलपैकी कोणता इन्सिजन हा म्हणजे शवविच्छेदनमध्ये घेतला जातो किंवा घेतला जात नाही. मग देतील की I Y T, नंतर आणि कुठला असं अक्षर येऊ शकते एल, तर आय आणि वाय घेतात, हे प्रकार घेत नाही. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा, त्यामध्ये काही अवघड नाही. काही जरी शंका असली तर तुम्ही बिनधास्त विचारू शकता. ठीक आहे, अभ्यास करत राहा. अभ्यास केल्यावर म्हणजे जेवढा जास्त कराल तेवढा तुम्हाला एक मजा येईल आणि तुम्हाला तो विषय सोपा वाटेल. ठीक आहे.